आज जालना शहरातील अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हिंदू मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाला जालन्यातील सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होता. यावेळी मोर्चाच्या माध्यमातून बांगलादेशात स्थायिक झालेले हिंदू समाजाच्या सर्व धार्मिक स्थळांचं आणि मंदिरांचं संरक्षण करणे, हिंदू धर्मचाराची सुटका करणे, हिंदू महिलांवरील होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध घालणे अशा विविध मागण्या घेऊन हा सकल हिंदू मोर्चा जालना शहरात काढण्यात आलाय.
सर, काय सांगाल, आज अ, हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि आजचा दिवस का मोर्चासाठी, काय कशासाठी मोर्चा काढला?
हे बघा, आज दहा डिसेंबर आहे आणि दहा डिसेंबर म्हणजे मानवाधिकाराचा दिवस आहे आणि बांगलादेशामध्ये जो मानवाधिकाराविरुद्ध जो अल्पसंख्याक हिंदूंवर, बौद्धांवर आणि इतर अल्पसंख्याक जे आहेत आपले हिंदू, त्यांच्यावर जो अत्याचार होतोय त्यामुळे आज सगळं हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. आणि तिथल्या होणाऱ्या अल्पस बाल असतील, महिला असतील, आपले मंदिरं असतील किंवा तिथल्या इस्कॉन टेम्पलचे आपले महाराज असतील, त्यांना बेकायदेशीर गुन्ह्यामध्ये ज्याच्यात त्यांचा कुठलाही दोष नसताना त्यांना अटक करून अमानुष त्यांना जी वागणूक देते त्याच्यासाठी हा सकल हिंदू समाज आज भारताच्या देशामध्ये सर्वत्र सगळे आज घराबाहेर निघलेला आहे.
सर, जिल्ह्यामध्ये आज किती ठिकाणी अ, मोर्चे निघाले आहेत आणि काय स्वरूप होतं सगळ्या मोर्चे?
आज आठ तालुक्यांमध्ये सगळ्या हिंदू सकल हिंदू समाजाने मोर्चा काढलेला आहे आणि नरेंद्रभाई मोदी आपले देशाचे पंतप्रधान यांना हे निवेदन आम्ही सादर करणार आहे. मार्फत इथं जालन्यात असेल तर कलेक्टर साहेब असतील आणि तालुक्याला तहसीलदार असतील.